तुम्ही कधी विचार केलाय की एखाद्या महाकाव्याची सुरुवात ती नेमकी होते कशी? फक्त एका घटनेनं नाही, ती होते एका मोठ्या संकल्पनेने, एका वचनाने. आज आपण बरोबर त्याच कथेच्या मुळाशी जाणार आहोत, जिथून एका अवताराचा आरंभ झाला. जरा विचार करून बघा, एक वेळ अशी येते जेव्हा पृथ्वी पापाच्या ओझ्याखाली अक्षरशः दबून जाते. चांगल्या माणसांचा आवाज कोणी ऐकत नाही आणि सगळीकडे फक्त दुष्टांचाच जय जयकार होतो. अशावेळी निसर्ग स्वतःचा समतोल कसा साधत असेल? उत्तर अगदी सोपं आहे. एका अवताराचा जन्म होतो. हो, जेव्हा अंधार अगदी शिगेला पोचतो ना, तेव्हाच एका दिव्य प्रकाशाचा उदय होतो. आणि आपली ही जी कथा आहे ती त्याच जन्माची आहे. तर ही गोष्ट आहे त्रेतायुगातली, म्हणजे हजारो वर्षांपूर्वीची. त्या काळात लंकापती रावणाच्या नावाचाच दरारा होता. त्याच्या सामर्थ्याची, त्याच्या अहंकाराची दहशत होती. त्याचा अन्याय इतका इतका वाढला होता की असं वाटत होतं जणू काही संपूर्ण पृथ्वीच त्याच्या पापाच्या ओझ्याखाली दबून गेली आहे.
तुम्ही विचार करा, रावणाची दहशत किती असेल की देवांना स्वर्गात सुद्धा शांतता नव्हती आणि इकडे पृथ्वीवर ऋषीमुनींना आश्रमात बसून साधना करणंही मुश्किल झालं होतं. प्रत्येक यज्ञ, प्रत्येक तपस्या राक्षसांकडून मुद्दामून भंग केली जायची. सगळीकडे फक्त हतबलता आणि भीती, दुसरं काहीच नाही.
आणि मग शेवटी सगळ्या देवांनी आणि ऋषींनी मिळून सृष्टीचे पालनकर्ते भगवान विष्णूंकडे धाव घेतली. त्यांना साकडं घातलं. त्यांची एकच कळकळीची प्रार्थना होती, हे प्रभू, या संकटातून आमचं रक्षण करा. आता फक्त तुम्हीच आमचा एकमेव आधार आहात.
देवांची ही व्याकुळ प्रार्थना ऐकल्यावर भगवान विष्णूंच्या चेहऱ्यावर एक आश्वासक स्मितहास्य आलं. त्यांनी सगळ्यांना धीर दिला आणि एक वचन दिलं. एक असं वचन जे सगळं काही बदलणार होतं.
आणि ते वचन होतं संपूर्ण विश्वाला दिलेलं एक आश्वासन. ते म्हणाले, मी अयोध्येत राजा दशरथाच्या घरी जन्म घेईन आणि धर्माची पुन्हा स्थापना करीन. हा हा तोच क्षण होता जिथून एका नव्या युगाचा पाया रचला गेला, जिथून रामायणाच्या त्या महान कथेला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली.
आता बघा, एकीकडे देवाने वचन दिलं होतं आणि दुसरीकडे अयोध्येचे पराक्रमी राजे दशरथ, त्यांच्याकडे सगळी सुखं होती, पण तरीही ते दुःखी होते. का? कारण त्यांना पुत्रप्राप्ती झाली नव्हती. आपला वंश पुढे कसा जाणार, राज्याचा उत्तराधिकारी कोण होणार, ह्या चिंतेत ते व्याकुळ झाले होते.
मग यावर उपाय म्हणून त्यांचे कुलगुरू वशिष्ठ यांनी राजा दशरथांना पुत्रप्राप्तीसाठी अश्वमेध यज्ञ करण्याचा सल्ला दिला. हा काही साधासुधा यज्ञ नव्हता, खूप पवित्र आणि शक्तिशाली मानला जायचा. आणि झालंही तसंच. यज्ञाच्या शेवटी त्या पवित्र अग्नीतून एक दिव्य पुरुष प्रकट झाले आणि त्यांनी राजाला एका सोन्याच्या भांड्यातून दिव्य खीर दिली. आता ही फक्त खीर नव्हती बरं का, ते देवांचं वरदान होतं, जे राजाने मोठ्या श्रद्धेने आपल्या तिन्ही राण्यांमध्ये वाटून दिलं.
आणि मग तो शुभ दिवस अखेर उजाडला, चैत्र महिन्याचा नववा दिवस. आणि त्या दिवशी जणू काही चारही दिशांना एक वेगळंच, एक दिव्य तेज पसरलं होतं.
आणि अगदी दुपारच्या मुहूर्तावर राणी कौसल्याच्या पोटी साक्षात भगवान विष्णूंनी अवतार घेतला. तोच आपल्या सगळ्यांचा लाडका मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम.
ही बातमी कळताच संपूर्ण अयोध्या नगरी जणू आनंदात न्हाऊन निघाली. सगळीकडे ढोल ताशे वाजू लागले, लोक एकमेकांना मिठाई वाटत होते. अयोध्येत जणू काही दिवाळीच साजरी होत होती. सगळीकडे फक्त आणि फक्त उत्सवाचं वातावरण होतं.
पण फक्त Ramacha Janma झाला नाही. त्याचवेळी राणी कैकेयीच्या पोटी भरत आणि सुमित्रेच्या पोटी लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांचाही जन्म झाला. हे चारी राजकुमार म्हणजे जणू सद्गुणांचा खजिनाच होते आणि त्यांच्यात प्रेम इतकं होतं की ते एकमेकांसाठी काहीही करायला, अगदी प्राण द्यायलाही तयार होते.
या चारही भावांमध्ये श्रीराम थोडे विशेष होते. त्यांच्या स्वभावात चंद्रासारखी शीतल, शांत वृत्ती होती, तर चेहऱ्यावर सूर्यासारखं तळपणारं तेज. म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व एकाच वेळी शांतता आणि धर्माप्रती असलेली अटूट निष्ठा यांचं प्रतीक होतं.
आणि श्रीरामांनी लहानपणापासूनच एक गोष्ट दाखवून दिली की खरा मोठेपणा हा सिंहासनावर बसण्यात नाही, तर आपल्या वडिलांच्या आज्ञेचं पालन करण्यात आणि आपल्या प्रजेची निस्वार्थ सेवा करण्यात आहे. हेच जणू काही त्यांचं जीवनध्येय बनलं होतं.
पण या संपूर्ण कथेच्या केंद्रस्थानी एकच शब्द आहे, तो म्हणजे धर्म. आता धर्म म्हणजे काय? फक्त पूजार्चा नाही. धर्म म्हणजे आपलं कर्तव्य, योग्य वागण्याचा मार्ग आणि ते नैतिक संतुलन ज्यावर हे अख्खं विश्व टिकून आहे. याच हरवलेल्या धर्माला पुन्हा जागेवर आणण्यासाठी, त्याची पुनर्स्थापना करण्यासाठी रामाचा अवतार झाला होता.
आणि ह्या गोष्टीतून मिळणारा संदेश तो आजही तितकाच महत्त्वाचा आहे. जेव्हा जेव्हा ह्या जगात अन्याय वाढतो, तेव्हा राम कोणत्या ना कोणत्या रूपात नक्की जन्म घेतो. तो फक्त एक ऐतिहासिक अवतार नाही, तर तो आपल्या प्रत्येकाच्या आत असलेला चांगुलपणाचा आवाज आहे, सत्याचा आवाज आहे, आपल्या कर्तव्याची जाणीव करून देणारा आवाज आहे.
तर Ramacha Janma तर झालाय, पण थांबा, ही तर फक्त कथेची सुरुवात आहे. खरा संघर्ष, खरा त्याग आणि खऱ्या धर्माची कसोटी तर अजून पुढे आहे. ती कथा ऐकायला तयार आहात? ही होती आजची कथा वाल्मिकी रामायणमधली. अशाच आणखी प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी Pravin Mohite Worldला नक्की सबस्क्राईब करा.